Walmik Karad भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या घरी घरकाम करणारा एक सर्वसाधारण पोऱ्या मुंडेंचंच बोट धरून बीडमधल्या परळीत नावारूपाला आला आणि आज राज्यभरात चर्चेचा विषय झाला. अवादा कंपनीकडून मागितलेली खंडणी आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून त्याच्यावर होणारे आरोप यामुळे वाल्मिक कराड हे नाव महाराष्ट्रात गाजतंय. पण परळीत सुरुवातीपासूनच हे नाव कायम चर्चेत असायचं, मग ते त्याच्या दहशतीमुळे असो किंवा त्यानं कमावलेल्या संपत्तीमुळं. सध्या अनेक ठिकाणी वाल्मिक कराडच्या जमिनी असल्याचे आरोप होत आहेत. गेल्या पाच वर्षात तर कराडची संपत्ती मोठ्या प्रमाणात वाढल्याचं बोललं जातंय. कराडला दोन महिन्यांपूर्वीच ईडीनं नोटीस पाठवली आहे. कराड हा दीड हजार कोटींच्या प्रॉपर्टीचा मालक असल्याचा आरोप भाजप आमदार सुरेश धस यांनी केलाय. त्यामुळं कधी काळी गोपीनाथ मुंडेंच्या घरी काम करणाऱ्या वाल्मिक कराडचं प्रस्थ किती वाढलं, कराडच्या प्रॉपर्टी संबंधात नेमके काय आरोप होत आहेत, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर खंडणी मागितल्या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला वाल्मिक कराड बावीस दिवस फरार होता. त्या काळात पोलीस प्रशासनानं त्याची बँक खाती गोठवली, तसंच त्याच्या संपत्तीवरही टाच आणण्याचे आदेश काढले. त्याचं सरेंडर स्क्रिप्टेड असल्याची टीका होत असली तरी आर्थिक कोंडी झाल्यानंतरच कराड सीआयडीला शरण आला असं सांगितलं जातंय. त्यामुळं कराडकडं नेमकी किती प्रॉपर्टी आहे असा प्रश्न आता उपस्थित होतोय. वाल्मिक कराडच्या संपत्तीबद्दल नेत्यांनी वेगवेगळे आरोप केलेत. या आरोपांच्या हवाल्यानंच कराडच्या संपत्तीबाबत आढावा घेण्याचा प्रयत्न करू. आष्टीचे आमदार सुरेश धसांनी वाल्मिक कराडच्या संपत्तीबद्दल काय आरोप केलेत ते आधी बघूयात. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येनंतर सुरेश धसांनी सगळ्यात आधी कराडच्या संपत्तीवरून गंभीर आरोप केले होते. टेंभुर्णी गावात एकाच व्यक्तीच्या नावावर नऊ अब्ज कोटींचा व्यवहार झालाय. शिरसाळा गावात सहाशे वीटभट्ट्या आहेत, त्यातल्या तीनशे वीटभट्ट्या या गायरान जागेवर आहेत. आकाच्या नावावर या गावात शंभर एकर जमीन आहे. आकानं तिथं प्रचंड खर्च केलाय. त्यांना आपल्याच जमिनीत तीस तीस चाळीस चाळीस कोटींचे बंधारे बांधलेत. फक्त पाच वर्षात इतकं कुठून येतं असा प्रश्नही धस यांनी उपस्थित केला होता. धसांनी परळी औष्णिक वीज निर्मिती केंद्रातून बाहेर पडणाऱ्या राखेबद्दलही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. त्या व्यवहारातही कराडांचे मोठे लागेबांधे आहेत. वाळू उपसा, केमिकल ताडी, हातभट्टीच्या दारू विक्रीचाही धंदा जोरात आहे. दुसऱ्यांच्या जमिनीतून मुरुम काढून विक्री करायची. आकाने एका गावात पन्नास एकर जमीन घेतली, इतरांच्याही जमिनीतून मुरुम काढलेत. गायरान जमिनी लाटण्याचेही प्रकार घडलेत. बाजार समितीचे गाळे बांधलेत, त्याला तीन वर्ष होऊ नये त्याचं उद्घाटन होत नाही, कारण ते सगळे गाळे गायरान जमिनीवर बांधलेत असे आरोप धसांनी केले. सुरेश धस यांनी आनंद चॅरिटेबल ट्रस्ट बाबत सुद्धा वाल्मिक कराडवर आरोप केलेत.
आनंद चॅरिटेबल ट्रस्टला मुख्य रस्त्याला लागून अडीच हेक्टर जमीन मिळाली. त्यावर दवाखाने आणि वृद्धाश्रम सुरू करायचे होते. मात्र काहीही होऊ दिलं जात नाही, कारण आकाला त्या ट्रस्टचा अध्यक्ष करा, आणखी कुणाला तरी त्या ट्रस्टचं सचिव करा अशी धमकी दिली जाते असंही धस यांनी म्हणलंय. सुरेश धसांनी वाल्मिक कराडची संपत्ती तब्बल पंधराशे कोटींची असल्याचा आरोप केलाय. तसंच याच संपत्ती संदर्भात ईडीची दोन महिन्यांपूर्वी वाल्मिक कराडला नोटीस आल्याचंही त्यांनी सांगितलंय. कराडसाठी गेली पाच वर्ष म्हणजे सुगीचे दिवस असल्याचा आरोपही राजकीय वर्तुळातून होत आहे. यातून मंत्री धनंजय मुंडेंवरही आरोप होत आहेत. मुंडेंनी आपलं पालकमंत्रीपद वाल्मिक कराडला भाड्यानं दिलं होतं. त्यातूनच पोलीस आणि प्रशासनाला हाताशी धरून कराडनं दहशत माजवून आर्थिक फायद्यासाठी अनेक कारनामे केल्याचा आरोप होतोय. धसांच्या या आरोपांना खासदार बजरंग सोनवणे यांनीही एक प्रकारे दुजोराच दिलाय. सुरेश धस हे पाचव्या टर्मचे आमदार आहेत, त्यामुळं ते अभ्यास करून बोलणारे नेते आहेत. त्यांच्याकडं काहीतरी पुरावा असेल तेव्हाच ते बोलले असतील. त्यामुळं आता शासनानं आणि पोलीस यंत्रणेनं या गोष्टी तपासल्या पाहिजेत असं सोनवणे म्हणालेत. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे पार्टनरशिपमध्ये काही व्यवसाय असल्याचेही आरोप झालेत. याबाबत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आणि शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी आरोप केलेत. दमानिया यांनी मुंडे आणि कराड या दोघांची एकत्रितपणे अठ्ठ्याऐंशी एकर जमीन असल्याचे आरोप काही कागदपत्र दाखवत केले होते. त्याबाबत दमानिया म्हणाल्या, धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यातील आर्थिक सख्य किती आहे याचे धडधडीत पुरावे मिळालेत. त्यांची कंपनी एकत्र, जमीन एकत्र आहे हे जगमित्र शुगर्सच्या सहा सातबाऱ्यांच्या कागदपत्रातून स्पष्ट होतं. तर आव्हाड यांनी व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस कंपनीच्या संचालकांच्या नावांची माहिती दिली आहे. त्यात या कंपनीचे संचालक म्हणून वाल्मिक कराड, धनंजय मुंडे आणि त्यांच्या पत्नी राजश्री मुंडे, राजेंद्र पोपट घनवट यांची नावं आहेत. सुरेश धसांनी कराडसह मंत्री मुंडेंवर गंभीर आरोप केलेत. धनंजय मुंडे यांनी हावरटपणे राजकारण केलंय. धनंजय मुंडेंनी वाळू आणि राखेतून पैसा कमावलाय. तसंच घरकुलांसाठी त्यांनी दहा दहा हजार रुपयांची वसुली केल्याचा गंभीर आरोप धसांनी केला आहे. या सगळ्या आरोपांमुळे कराडनं मुंडेंच्या मदतीनं आपली संपत्ती वाढवल्याच्या आरोपाला बळ मिळत असल्याची चर्चा आहे. अंजली दमानिया यांनी कराडचे अनेक बार असल्याचा आरोप सुद्धा केलाय. याबाबत दमानिया म्हणाल्या, कराडच्या बारबाबत माहिती मिळताच उत्पादन शुल्क विभागाकडे माहिती मागितली, मात्र त्यांच्या मालकांची नावं समजली नाहीत. मात्र एक गोपनीय पत्र मला आलंय. त्या पत्रातून सांगितलंय की वाल्मिक कराडची केज, वडवणी, बीड आणि परळी इथं वाईनची चार ते पाच दुकानं आहेत. त्या प्रत्येक वाईन दुकानाचा सध्याचा बाजारभाव पाच कोटी इतका आहे. तसंच त्यानं केज इथे एक कोटी एकोणसत्तर लाखांना जमीन घेतली, मात्र त्यासाठी तीन दिवसातच परवानगी दिली गेली. सात बारा पंधरा दिवसानंतर होतो. मग सगळे कायदे कसे धाब्यावर लावण्यात येतात याबाबत आपण मुख्यमंत्री फडणवीसांना माहिती दिल्याचंही दमानिया यांनी सांगितलंय. वाल्मिक कराडनं परळीतील औष्णिक ऊर्जा प्रकल्पातून सर्वात जास्त माया कमावल्याचा आरोप होतोय. औष्णिक ऊर्जा प्रकल्पाला पुरवण्यात येणारं मनुष्यबळाचं कॉन्ट्रॅक्ट, कोळसा वाहतुकीचं सर्व कॉन्ट्रॅक्ट वाल्मिक कराड किंवा त्याच्याशी संबंधित लोकांकडेच असल्याचा आरोप होतोय. तसंच या प्रकल्पातून बाहेर पडणाऱ्या राखेवरही कराडनं कब्जा केलाय. ही राख बांधकाम व्यवसायाला लागणाऱ्या विटा तयार करण्यासाठी आणि सिमेंट उद्योगात मोठ्या प्रमाणात वापरली जाते. कंपनीतून दरवर्षी कमीत कमी हजार कोटींची राख बाहेर पडते. बाजारातली डिमांड ओळखून आपल्या दहशतीच्या जोरावर हजारो कोटींची ही राख कराड फुकटात उचलतो. त्यासाठी त्याचे तीनशे पेक्षा जास्त टिप्पर रस्त्यावर धावत असल्याचा आरोपही होत आहे. दरम्यान ही राख उचलण्यासाठी सतरा कंपन्यांना परवानगी दिली होती, मात्र त्यांना राख उचलण्यासाठी फिरकूही दिलं जात नाही. तसंच या प्रकल्पातल्या स्क्रॅपवरही कराडचाच दावा असतो. यासह जिल्ह्यातल्या वाळू वाहतुकीवरही कराडचा दबदबा असल्याचं बोललं जातंय. त्यातूनच वाल्मिक कराड गेल्या काही वर्षात आर्थिकदृष्ट्या गब्बर झाल्याचा आरोप होतोय. जमीन व्यवहाराच्या बाबतीत सुद्धा वाल्मिक कराड.